ग्रामपंचायत बोराडी, तालुका शिरपूर यांच्या पुढाकाराने मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत सुशिक्षित बेरोजगार युवक युवतींसाठी कौशल्य विकास प्रशिक्षण शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिराचा उद्देश गावातील बेरोजगारांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणे व महिलांना स्वावलंबन व आत्मनिर्भरतेकडे वळविणे हा होता. डॉक्टर व माननीय पाटील कृषी तंत्र विद्यालय, बोराडी येथे सकाळी आठ वाजता शिबिराची सुरुवात झाली. गावातील युवक, महिला बचतगट, विद्यार्थी, ग्रामस्थ, ग्रामपंचायत सदस्य यांचा उत्स्फूर्त सहभाग लाभला. शिबिराचे संपूर्ण नियोजन सरपंच सुखदेव भिल व उपसरपंच राहुल रंधे यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामविकास अधिकारी राजेंद्र साळुंखे व ग्रामपंचायतीच्या टीमने केले. या शिबिरात महिलांसाठी विशेष सत्र आयोजित करण्यात आले. प्रशिक्षक म्हणून संगीता पाटील यांनी ब्युटी पार्लर व्यवसाय उभारणी, ग्राहक व्यवस्थापन, कमी भांडवलात व्यवसाय सुरू करण्याची पद्धत याबद्दल मार्गदर्शन केले. तसेच महिला गृहोद्योगांतर्गत पापड, लोणची, अन्न प्रक्रिया, अगरबत्ती निर्मिती इत्यादी व्यवसायांविषयी माहिती दिली. महिलांनी या सत्रात उत्साहाने सहभाग घेतला व स्वावलंबनाची प्रेरणा घेतली. युवकांसाठी आयोजित सत्रात प्रशिक्षक मनीषकुमार माहेश्वरी यांनी पशुपालन, दुग्ध व्यवसाय, पोल्ट्री, मशरूम उत्पादन, सेंद्रिय खत निर्मिती यांसारख्या शेतीपूरक व्यवसायांचे महत्त्व स्पष्ट केले. त्यांनी प्रत्यक्ष उदाहरणे देऊन व्यवसाय सुरू करण्याच्या पद्धती, शासकीय योजना मिळवण्याचे मार्ग व बाजारपेठेतील संधी याविषयी माहिती दिली. या प्रशिक्षणामुळे युवकांना रोजगार निर्मितीबाबत नवी दिशा मिळाली. महिलांना व्यवसाय सुरू करण्याची प्रेरणा मिळाली. गावात लघु उद्योग सुरू होण्याची शक्यता निर्माण झाली. ग्रामविकासासाठी आर्थिक स्थैर्य निर्माण होईल. आत्मनिर्भर ग्रामपंचायत निर्माण करण्यास मदत होईल. एका महिला सहभागीने सांगितले की, आजपर्यंत आम्हाला वाटायचे व्यवसाय मोठ्यांनाच करता येतात, पण या शिबिरामुळे आम्हालाही स्वतःचा उद्योग सुरू करण्याची हिंमत मिळाली आहे. तर एका युवकाने सांगितले की, शहरात नोकरी शोधण्यापेक्षा गावातच पशुपालन व्यवसाय करून स्थिर उत्पन्न मिळवता येईल. अशी प्रतिक्रिया शिबिराच्या समारोपात मिळाली. ग्रामपंचायत बोराडीने राबविलेले हे कौशल्य विकास प्रशिक्षण शिबिर बेरोजगार युवक युवतींसाठी रोजगाराच्या नव्या संधींचे दार ठरले आहे. महिलांना स्वावलंबनाचा मार्ग मिळाला असून युवकांना शेतीपूरक व्यवसायांबाबत नवीन दृष्टिकोन प्राप्त झाला आहे. ग्रामपंचायतीच्या पुढाकारामुळे गावाचा सर्वांगीण विकास साधला जाईल. हा उपक्रम इतर ग्रामपंचायतींसाठी आदर्श ठरणार असून बोराडी आत्मनिर्भर गाव होण्याच्या दिशेने पुढे सरसावत आहे. या प्रशिक्षण शिबिरास धुळे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अजित शेख, मुख्य लेखा व वित्त अधिकारी तथा नोडल अधिकारी स्वरांजली पिंगळे, जिल्हा परिषद माजी अध्यक्ष डॉक्टर तुषार रंधे, गटविकास अधिकारी प्रदीप पवार, विस्तार अधिकारी संजय पवार यांचे मार्गदर्शन लाभले. ग्रामपंचायत बोराडीचे सरपंच सुखदेव भिल, उपसरपंच राहुल रंधे, ग्रामपंचायत सदस्य विद्या रंधे, उर्मिला पावरा, नीता पावरा, सोनाली सत्तेसा, चांदारीबाई पावरा, आरती भिल, अनिता बडगुजर, मयुरी पवार, शारदा भिल, अनिल पावरा, चंद्रसिंग पवार, बबन पाटील, हरसिंग पावरा, भीमसिंग कुवर, निलेश महाजन, सतीश पवार व ग्रामस्थ उपस्थित होते.
कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी प्राचार्य डॉ उद्धव जाधव, प्रा सुचित्रा वैद्य, प्रा सीमा वायकोडे, चंद्रकांत राजपूत, अंबादास सागळे, गणेश भामरे, गजू पाटील, भूषण कुलकर्णी, लकी पावरा, दशरथ पावरा, मुकेश जाधव, उमेश पावरा, बादल पावरा, विजय पावरा आदींनी परिश्रम घेतले.